हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण रेशनचा तांदूळ वापरून मस्त सॉफ्ट स्पॉन्जी आणि लुसलुशीत अशी इडली कशी बनवायची हे पाहणार आहोत आणि त्यासोबत अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त चवदार असं सांबरही बनवणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर मस्त सॉफ्ट स्पॉन्जी इडली बनवण्यासाठी या इथे 3 कप मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. या तांदळामध्ये भरपूर कचरा असतो, तांदूळ निवडूनच घ्यावा आणि निवडून घेतल्यानंतर आपण तांदूळ जेव्हा भिजवतो त्यावेळी 2 ते 3 पाण्याने तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण यामध्ये भरपूर सारा कचरा असतो. जोपर्यंत तांदळावरती स्वच्छ निखळ पाणी राहत नाही तोपर्यंत आपल्याला तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर सेम त्याच कपाने मी 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथीदाणे आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. मेथीदाण्यामुळे आपलं बॅटर व्यवस्थित असं फर्मेंट होतं आणि इडलीला छान अशी चव येते. उडदाची डाळ ॲड केल्यानंतर तांदूळ आपल्याला खूप जास्त वेळा धुवायचा नाही, फक्त एकदाच आपल्याला हे जे डाळ तांदूळ आहे ते धुवून घ्यायचे आहेत, कारण उडदाच्या डाळीमध्ये असे काही घटक असतात ते आपल्याला फर्मेंटेशनसाठी मदत करतात. जर तुम्हाला डाळ तांदूळ वेगवेगळे भिजवायचे असतील तर तुम्ही तसेही भिजवू शकता, पण मी अशाच पद्धतीने इडली बनवते. डाळ तांदूळ दोन्हीही एकत्रच आपल्याला कमीत कमी 5 ते 6 तास या इथे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर मी रात्रभर डाळ तांदूळ भिजवून घेतलेली आहे. तर या इथे पाहू शकता डाळ तांदूळ व्यवस्थित अशी भिजलेली आहे. जेव्हा आपण डाळ तांदूळ वाटायला घेतो त्यावेळी 1 कप या इथे मी आपले जे पोहे असतात ते पोहे घेतलेले आहेत. शक्यतो जाड पोहे या इथे आपल्याला वापरायचे आहेत. पोहे एकदा धुवून घ्यायचे, त्यानंतर थोडेसे पाणी घालून पोहे व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ भिजवण्यासाठी आपण जे पाणी वापरलं होतं ते पाणी फेकून न देता डाळ तांदूळ वाटताना तेच पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे, कारण ते पाणी आपल्याला फर्मेंटेशनसाठी मदत करेल. तर एक मी मोठा डबा घेतलेला आहे आणि त्या डब्यामध्ये आपलं जे बॅटर आहे ते आपण फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहोत. शक्यतो फर्मेंटेशनसाठी एखादं मोठंच भांडं किंवा डबा आपण वापरायला हवा, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते किती फुगलेलं आहे हे आपल्याला समजतं आणि शिवाय आपलं जे बॅटर आहे ते डब्याच्या किंवा भांड्याच्या बाहेरही जात नाही. त्यानंतर या इथे 5 ते 6 तासांसाठी आपलं जे बॅटर आहे ते मी फर्मेंट करून घेतलेलं आहे. तर आपलं बॅटर कशा पद्धतीने फर्मेंट झालेलं आहे आणि ते किती फुगलेलं आहे ते तुम्ही इथे पाहू शकता.
यामध्ये इनो किंवा सोडा काहीच आपल्याला वापरायचा नाही, फक्त उबदार अशा ठिकाणी आपला हा जो डब्बा आहे तो मी ठेवून दिला होता. आपलं बॅटर व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे. तर आपण याच्या मस्त सॉफ्ट स्पॉन्जी इडल्या बनवूयात. तर जेवढं बॅटर मला गरजेचं आहे तेवढं बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही या बॅटरपासून डोसा किंवा स्पंज डोसा बनवू शकता. तर आपण यामध्ये फक्त चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत, इतर कोणते भाज्या वगैरे ॲड करायच्या नाहीत. प्लेन अशा इडल्या मी बनवणार आहे म्हणून मी फक्त मीठ ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला तुमच्या बॅटरची जी कन्सिस्टन्सी खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून याची जी कन्सिस्टन्सी आहे ती नक्कीच ॲडजस्ट करू शकता. तर खूप जास्त पातळ हे जे बॅटर आहे ते आपल्याला बनवायचं नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित अशी ॲडजस्ट झाली की आपण पटापट इडल्या बनवायला घेऊयात. तर या इडल्यात मी संध्याकाळच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या नाश्त्यासाठी बनवणार आहे. तर इडलीचे जो स्टँड आहे ते सर्व स्टँड मी अशा पद्धतीने काढून घेतले. सर्व जे स्टँड्स आहेत त्यांना थोडंसं आपल्याला तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा इडल्या डिमोल्ड करू त्यावेळी इडली चिटकणार नाही, आपलं जे मोल्ड्स आहेत तेही खराब होणार नाहीत आणि आपल्या ज्या इडल्या आहेत त्या तुटणार नाहीत. तर अगदी थोडं थोडं हे जे बॅटर आहे ते आपल्याला प्रत्येक मोल्डमध्ये फिल करून घ्यायचं आहे. तर इडलीच्या मोल्डमध्ये बॅटर खूप जास्त फिल न करता अगदी थोडं थोडंसंच बॅटर आपल्याला फिल करून घ्यायचं आहे, जेणेकरून इडलीला फुगण्यासाठी किंवा शिजण्यासाठी थोडीशी स्पेस आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. तर सर्व मोल्डमध्ये आपलं जे बॅटर आहे ते मी व्यवस्थित असं भरून घेते. जर तुमच्याकडे जर्मनचा इडलीचा मोल्ड असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने हे जे बॅटर आहे ते कमी जास्त नक्कीच भरू शकता, कारण त्याचे जे मोल्ड्स आहेत ते थोडेसे मोठे असतात. तर अशा पद्धतीच्या प्लेट ॲडजस्ट करताना जी 3 छिद्रे असतात ती छिद्रे इडलीवरती यायला हवीत, जेणेकरून पाण्याचं जी वाफ आहे ती इडलीला लागू नये. जर पाण्याची वाफ इडलीला लागली तर आपली इडली वरच्या मोल्डला चिटकू शकते. यासाठी आपल्याला ती 3 छिद्रे इडलीवरती अशा पद्धतीने ॲडजस्ट करून या ज्या प्लेट आहेत त्या व्यवस्थित अशा ॲडजस्ट करून बसवून घ्यायच्या आहेत. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीचा इडलीचा मोल्ड आहे त्यावर तुमच्या गरजेनुसार तुम्ही हे जे स्टँड आहे ते ॲडजस्ट करू शकता. तर या इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पाणी उकळलं तर आपल्याला यामध्ये या ज्या इडल्या आहेत त्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर माझ्या स्टीमरला शिट्टी आहे, शिट्टी वाजली की आपल्या इडल्या शिजल्या असं मी समजते. इडली स्टीम होत आहे तोपर्यंत या इथे आपण मस्त चवदार साध्या सोप्या पद्धतीने सांबर बनवूयात. तर या इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ही जी डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे आणि इडली ही स्टीम होत आहे तोपर्यंत आपण मस्त सांबरची तयारी करूयात. तर एका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेते. तेल व्यवस्थित असं गरम झालं की तेलामध्ये जिरे आणि मोहरी ॲड करायची आहेत. जिरे मोहरी व्यवस्थित अशी फुलली की त्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर एक लाल सुकी मिरची मी ॲड केलेली आहे आणि बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा या इथे मी कलर चेंज होईपर्यंत भाजून घेते. तर कांद्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. त्यानंतर आलं लसूण पेस्ट मी ॲड केलेली आहे. तर कांदा आणि आलं लसूण पेस्ट यांचा जो कच्चेपणा आहे तो दूर होईपर्यंत आणि आपला जो कांदा आहे तो पूर्ण ट्रान्सपरंट आणि मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे हे तिन्ही जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला खूप जास्त भाज्या ॲड करायच्या असतील तर त्या भाज्या तुम्ही सेपरेटली शिजवून घेतल्या तरी चालतील. तर या इथे मी फक्त दुधी भोपळा, टोमॅटो इतक्याच भाज्या ॲड करणार आहे. शेवगा माझ्याकडे अवेलेबल नव्हता त्यामुळे मी शेवगा यामध्ये ॲड करणार नाही. तर दुधी भोपळा आणि टोमॅटो आपल्याला कांद्यासोबत तेलामध्ये व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही शेवग्याची शेंग वापरणार असाल तर ती शेंग सेपरेटली तुम्ही शिजवून घेऊ शकता. आपल्या भाज्या पूर्णपणे मऊसर अशा शिजाव्यात यासाठी मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. मिठामुळे थोडंसं पाणी सुटतं आणि ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित अशा शिजल्या जातात. तर हाय फ्लेमवरती या भाज्या आपल्याला व्यवस्थित अशा तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तर खूप जास्त पाण्यामध्ये भाज्या शिजवल्या की भाज्या पानचट होतात, त्यांना चव लागत नाही, म्हणून तेलामध्येच भाज्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर मी काही पावडर मसाले यामध्ये ॲड करते. चिमूटभर हळद आणि 2 ते 3 चमचे यामध्ये मी सांबर मसाला वापरलेला आहे. तर एव्हरेस्टचा सांबर मसाला मी वापरलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही ब्रँडचा मसाला या इथे वापरू शकता. त्यानंतर घरगुती लाल तिखट मी वापरलेलं आहे. तिखटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तर पावडर मसाले घातल्यानंतर मसाले भाजीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे चिंच नव्हती म्हणून मी चिंच गुळाची चटणी यामध्ये ॲड केलेली आहे. तर तुमच्याकडे चिंच असेल तर चिंच आणि त्याच्यासोबत थोडासा गूळ तुम्ही या सांबरमध्ये ॲड करा. तर ही चटणी मी ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित अशी सांबरमध्ये किंवा आपल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांमध्ये मिक्स करून घेते, जेणेकरून भाज्यांमध्ये चिंच गुळाचा जो फ्लेवर आहे तो थोडासा ॲड व्हावा यासाठी. त्यानंतर आपली जी डाळ आहे ती ही मऊसर अशी शिजलेली आहे. तर डाळीमध्ये गरम पाणी ॲड करून तुम्ही जी सांबरची कन्सिस्टन्सी आहे ती नक्कीच ॲडजस्ट करू शकता. तर सांबर खूप जास्त घट्ट नसतं, ते पातळसर असंच असतं. तर तुम्हाला यामध्ये पाणी ॲड करायचं असेल तर पाणी शक्यतो गरमच ॲड करा, जेणेकरून आपल्या सांबरची जी चव आहे ती आणखीन वाढेल आणि सांबरला असणारा जो कलर आहे तो खूप जास्त डार्क असा नसतो, तो अशा पद्धतीने पिवळा असाच असतो, म्हणून यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट वापरलेलं नाही आणि तेलाचं प्रमाणही अगदी कमीच आपल्याला वापरायचं आहे. तर सांबरला व्यवस्थित अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून दुधी भोपळा आणि काही भाज्या तुम्ही ॲड केलेल्या असाल त्या भाज्या शिजतील. तर मस्त अशी आपलं जे सांबर आहे ते उकळलेलं आहे. वरतून भरपूर सारी कोथिंबीर ॲड करायची. सांबर तुम्ही इडली, डोसा किंवा आप्यांसोबत नक्कीच एन्जॉय करू शकता. या इथे आपल्या इडल्याही स्टीम झालेल्या आहेत आणि त्या अगदी इझिली डिमोल्ड झालेल्या आहेत. छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा ज्या इडल्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही आपल्या इडलीमध्ये तयार झालेला जो स्पंज आहे तो तुम्ही पाहू शकता. बहुतेक वेळा इडल्या गिळताना त्या घशामध्ये अडकल्यासारख्या होतात. असं होऊ नये यासाठी तुम्ही जे बॅटर आहे ते बॅटर बनवताना डाळ तांदूळ जेव्हा बारीक करता त्यावेळी थोडेसे पोहे ॲड करायचे, जेणेकरून आपली जी इडली आहे ती छान मऊ लुसलुशीत अशी तयार होईल. तर तुम्हाला इडलीसोबत सांबर आवडत नसेल तर तुम्ही चटणीही नक्कीच ट्राय करू शकता. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बॅटर पटकन आंबट व्हायला बघतं, मग त्यावेळी आपण काय करायचं, उडदाच्या डाळीचं जे प्रमाण आहे ते किंचित थोडंसं कमी करून पहा. आपल्या ज्या इडल्या आहेत त्या अजिबात आंबट होत नाहीत. जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.